बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
लोणी ग्रामस्थांनी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे अधिकारी लावले पिटाळून. लोणी कपिलापुरी रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून अंदाजे 10 किलोमीटर कामासाठी अंदाजे 10.90 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. ते काम पैकेकर या गुत्तेदार यांना मिळाले होते, तरी तो रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा बनवला जात आहे, अशी तक्रार नागरिक करत आहेत. आज प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे अधिकारी व कर्मचारी रस्ता तपासणीसाठी आले असता लोणी येथील नागरिकांनी अधिकाऱ्यांस रस्त्याची गुणवत्ता अतिशय निकृष्ट दर्जाची आहे हे निदर्शनास आणून दिले. अधिकारी नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे देऊन गुत्तेदाराची बाजू मांडत होते. त्यामुळे संतप्त नागरिकांनी उपोषणाचा इशारा दिला. जोपर्यंत सदरील रस्ता उत्तम दर्जाचा टिकाऊ होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच ठेवणार आहे. अधिकारी, कर्मचारी व ठेकेदार यांच्याकडून उपोषण करण्यास व समाजसेवकास जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. यावेळी नागरिक उपस्थित होते.